आज मुंबईच्या आझाद मैदानावर मुख्यमंत्र्यांचा शपथविधी होतोय, तर पुण्यामध्ये विधानभवनामध्ये जे महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ते EVM विरोधामध्ये आंदोलन करत आहेत. EVM hack करून मतं मिळवली कारण जनतेचा कौल हा महाविकास आघाडीच्या बाजूने होता असं म्हणत त्यांनी आज हे आंदोलन केलेलं आहे. आणि ह्या जे काही युतीचं सरकार आहे या विरोधात त्यांनी देखील आता आंदोलन पुकारलेलं आहे. EVM हटाव, लोकतंत्र बचाव अशा आशयाचे फलक घेऊन आज विधानभवन पुणे या ठिकाणी हे महाविकास आघाडीचं आंदोलन आहे. पुण्यातील आठही ठिकाणी जे काही महाविकास आघाडीचे उमेदवार होते, पराभूत उमेदवार, ते या ठिकाणी आलेले आहेत आणि ते EVM विरोधामध्ये आता आंदोलन करत आहेत.
नाही, आम्ही टायमिंग साधलंय म्हणण्यापेक्षा आम्हाला असं वाटतंय की त्यांनी मोक्याचा फायदा घेत खरं तर एकनाथ शिंदे यांचे रुसवे फुगवे सुद्धा एका अर्थाने एक ड्रामेबाजी चाललेली आहे. सगळ्या लोकांचं EVM वरचं जे लक्ष आहे ते लक्ष हटवण्यासाठी जाणीवपूर्वक देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे मिलीभगतने रुसव्या फुगव्याचं नाटक करत आहेत. आम्ही आमची EVMची लढाई मात्र कंटिन्युअसली चालू ठेवणार आहोत. अरे जी लोक 20-20 वर्ष ठाकरे कुटुंबाने दिल्यावर त्यांच्याशी गद्दारी करू शकतात, ते 2.5 वर्षातल्या एकनाथ शिंदेमुळे समाधानी होणार आहेत का? हे सगळं बोलण्यासाठीच्या गोष्टी आहेत. मुळात हे सगळेच लोक आज जर कुणी उदय सामंतांना सांगितलं की तुम्हाला उपमुख्यमंत्री करतो तर 1 मिनिटात एकनाथ शिंदेशी सुद्धा गद्दारी करतील. त्यामुळे या बोलण्याला काहीच अर्थ नाही. EVM वरचं लक्ष हटवण्यासाठी हे केलं जातंय. दुसरीकडे अजितदादा गटाने एकनाथ शिंदेची बार्गेनिंग पॉवर झिरोवर आणून सोडलेली आहे. गृह खातं तर नाहीच नाही, पण ऊर्जा नगर विकास सुद्धा मिळण्याची जिथे मारामार आहे, अशा लोकांच्या बद्दल की ज्यांना फक्त खात्यांचं पडलेलं आहे, महाराष्ट्रातल्या जनतेचं नाही. नवं सरकार येत असताना खरं तर राज्यात जल्लोषाचं आणि आनंदाचं वातावरण असायला हवं, मात्र राज्याच्या चौका चौकात, रस्त्या रस्त्यावर स्मशान शांतता पसरलेली आहे. याचा अर्थ असा आहे की महाराष्ट्राच्या जनतेने दिलेला कौल हा कौल महायुतीच्या बाजूने अजिबात नव्हता. मारकडवाडीने एक दिशा दाखवली आणि मारकडवाडीचा पॅटर्न पुढे महाराष्ट्रातल्या 44,000 ग्रामपंचायती राबवणार आहेत. आणि याच अनुषंगाने आम्ही पुण्यातून आज नव्याने स्थापन होणाऱ्या सरकारला, हे EVMच्या मतांच्या चोरीतून आलेलं सरकार आहे, हा आमचा संदेश राज्यभर पोहोचवण्यासाठी म्हणून इथे आलेलो आहोत. आज आमच्यासोबत पुण्यातले आमचे हडपसरचे उमेदवार प्रशांतजी जगताप, पर्वतीच्या अश्विनीजी कदम, शिवाजीनगरचे दत्ता बहिरट, कसब्याचे रवींद्र धंगेकर असे सगळे उमेदवार एकत्रित येऊन आम्ही कॅन्टोन्मेंटचे रमेश बागवे दादा, अशा सगळ्या उमेदवारांनी एकत्रित येऊन राज्यभरातल्या लोकांना आम्ही आवाहन करतोय की जर तुम्ही महाविकास आघाडीला कौल दिला आहे तर महाविकास आघाडीच्या बाजूने कौल देणाऱ्या त्या तमाम जनतेने या EVM विरोधातल्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. नाही, आम्हाला कुणाचे फोन आले नाही, पण तरी वाईटात वाईट असा विचार करू की काही जाणारे लोक असतील का? ज्यांना जायचंय त्यांनी लखलाभ सत्तेचा मार्ग. मला जायचं असतं तर मी इथे उन्हात कशाला थांबले असते दादा, तू तरी मला प्रश्न कशाला विचारला असतास? आम्ही संघर्षाची रस्ता निवडलेला आहे, संघर्षाच्या रस्त्याने जाणं आम्हाला कबूल आहे. इथे आमच्याकडे प्रशांत जगतापांच्या सारखे शिलेदार आहेत जे आदरणीय पवार साहेबांच्या सोबत ताकदीने उभे आहेत. इथे मोहनदादांच्या सारखे लोक आहेत की आम्हाला कुठल्याही सत्तेपेक्षा संघर्षाचा रस्ता अधिक प्रिय आहे. शिवसेनेने 7.5 वर्ष वगळता उभं आयुष्य संघर्षात काढले, त्यामुळे आम्हाला विरोधी बाकावर बसणं हे आमच्यासाठी नवी गोष्ट नाही.